असाच घ्या ना. हा, असाच घ्या. सर्व आलं पाहिजे. बाबू, थोडं बोलणं बंद करता, थोडं 2 मिनिट, 2च मिनिट झेला आम्हाला. हां. आपल्या वणी मतदारसंघामध्ये झरी तालुका हा महाराष्ट्रातील सर्वात लहान तालुका म्हणून आहेत आणि झरी तालुका हा आदिवासी बहुल, महाराष्ट्रातील आदिवासीची संख्या असलेला हा भव्य आणि जिल्हा परिषद सर्कल आदिवासीचा असलेला आहे. या ठिकाणी मी कोसारा येथील शेतकरी, जवळजवळ मी अडेगावला 73 ते 83 राहिलो आहेत आणि माझी शेती अडेगाव कोसाऱ्याला आहेत. या तालुक्याच्या भरोशावर बरचसं पर्यटन व्यवस्था आहेत, झाडाची सोय आहे, वाघाचं राज्य आहेत आणि प्रामाणिक लोकांची जनसंख्या आहेत. इथे तालुक्याचं ठिकाण झालं आहे, परंतु पोलीस स्टेशन या तालुक्यात राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षा देण्यासाठी कुठलीही दुर्घटना घडल्यास एक इकडं पाटण नावाच्या खेड्यावर अनेक वर्षापासून तिथे पोलीस स्टेशन स्थापन झालेलं आहे. परंतु झरीला जेव्हा तालुका करत असताना पंचायत समिती, कोर्ट सर्व गोष्टी उपलब्ध आहेत, पण पोलीस स्टेशनची व्यवस्था केली नाही. मी महाराष्ट्राचे नगरविकास मंत्री, झरी नगरपंचायतमधून मी नगरविकास मंत्री एक आपले एकनाथ शिंदे साहेब, आपणाला आपण एक कर्तव्यदक्ष म्हणून नेते आहात आणि आज आपण यवतमाळला येत आहात आणि आमच्या झरी तालुक्याचे युवा नेते आणि संपूर्ण जनता आपल्याला संख्या वाढवण्यासाठी आणि आपली शक्ती वाढवण्यासाठी तिथे येणार आहेत. आणि मी 1995मध्ये यवतमाळ जिल्हा अन्न पुरवठा खात्याचा अशासकीय सदस्य असताना जवळजवळ 25 रॉकेलचे लायसन रद्द करण्यात आले, एक तहसीलदारसुद्धा सस्पेंड करण्यात आला आणि सामान्य नागरिकाला केरोसिनची चांगली सुविधा झाली पाहिजे प्रयत्न केला. परंतु काही सेनेतीलच विघ्न संतोषी लोकांनी माझं पद खोटी तक्रार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेबाकडे केली. त्यावेळेला गोवर्धनजी शर्मा पालकमंत्री होते. त्या बिचारांनी त्यांना माहीत नसल्यामुळे ती सही करून दिली, म्हणून माझं पद अवघ्या 1.5 वर्षामध्ये गमावण्यात आलं. आणि अनेक ठिकाणी असे काही नेते असतील, स्वतःचा स्वार्थ साधणारे, नोकऱ्या लावून देतो म्हणून पैसा घेणारे, जनतेची दिशाभूल करणारे, अशा लोकांपासून शिंदे साहेब आपण सावधान राहिल्यास आपण अतिशय चांगलं व्यक्तिमत्व म्हणून आहात, आपण विश्वासपात्र नेते आहात, त्यात तिळमात्र शंका नाही. जनतेची सेवा करण्याची आपली विचारधारा आहेत, परंतु आमच्या काही यवतमाळ जिल्ह्यातील वणी मतदारसंघातील काही व्यसनाधीन नेते, काही करप्टेड नेते आपल्याला बदनाम करतील. त्या बदनामीतून वाचण्यासाठी पोलीस डिपार्टमेंटकडून आपण गोपनीय सर्वे घ्यावा आणि असे काही वाईट विचाराचे आणि एक घाण करणारे करप्टेड नेते असतील तर त्यांच्यापासून आपण सावधान राहिलं पाहिजे. महाराष्ट्राचे युवा नेते ॲडव्होकेट अमित गीते आपले ते अतिशय जवळचे आहेत. आपले बाळासाहेब भवनचे प्रभाकर मोरेजी, फार त्यांचं सुंदर काम आहेत. आलेल्या व्यक्तीचं ते छान समाधान करतात. आणि मी 39 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात आहे, शिवसेनेतसुद्धा काम केलं आहे, परंतु सध्या मी समाजसेवक म्हणून काम करत आहे. इमानदारीने आणि प्रामाणिकपणे काम करत आहे. वणी मतदारसंघामध्ये 2013त उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं आहे, परंतु काही नेत्यांनी निवडून आल्यावर 10 वर्षात बिलकुल लक्ष दिलं नाही, म्हणून आमच्या भागातील लोकांना बाहेर जाता जाता मरावं लागतो. आणि वणी मतदारसंघात एंट्री केल्यास खड्डा, बाहेर निघताना खड्डा. खनिज संपत्ती खूप आहे. आमच्या पैशाच्या भरोश्यावर बाकीचे नेते मजा मारतात आणि आमच्या भागाला मंत्रिपदसुद्धा विधानसभेच्या आमदाराला 1952पासून जेवढे आमदार निवडून आले कोणालाही मिळू दिलं नाही. त्याचीसुद्धा आपण भरपाई करावी अशी मी आपणाला झरी तालुका वणी विधानसभा क्षेत्राच्या वतीने शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी सारखा पाऊस पडत आहे, सोयाबीन मातीमोल झालं, कापूस वेचायला मजूर नाही, कापसं ओले होत आहे, अशी गती कधीही झाली नाही. तरी याकडे आपण आपल्या यवतमाळ जिल्ह्याच्या आगमनानिमित्त या झरी तालुक्याला आणि वणी मतदारसंघाला छान न्याय द्यावा. मी आपल्या आगमनासाठी स्वतः Narayan Gode संपूर्ण गोडे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि आपण यशस्वी राहावं अशी मी ईश्वराला प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान.